नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सीबीडी मध्ये उभा आहे. सीबीडी सेक्टर आठ ए मध्ये, सीबीडी सेक्टर आठ मध्ये आर्टिस्ट आर्टिस्ट कॉलनी आहे, त्याच्या बाजूला एक कातकरी आदिवासी पाडा आहे. त्याच्या पाठीमागे स्वातंत्र्यवीर सावरकर मैदान आहे, ग्राउंड आहे, प्लेग्राऊंड तुम्ही इथं माझ्या पाठीमागे पाहू शकता. तर ह्याच ग्राउंडच्या कोपऱ्यामध्ये येथे जे आदिवासी कातकरी पाडा आहे, मी कॅमेरामॅनला जर सांगेल या साईडला आदिवासी कातकरी पाडा माझ्या डाव्या साईडला दाखवणे, आणि ह्यांच्याचसाठी ह्यांचाच संबंध किंवा निगडीत निगडीत घेत संबंध घेत स्थानिक आमदार आहेत बेलापूर विधानसभेच्या, त्यांनी तत्कालीन निधीतून म्हणजे मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये हे आदिवासी भवन उभारलं होतं. म्हणजे हे आमदार निधीमधून आम आमदार निधीमधून हे आदिवासी भवन उभारलेलं आहे. असं लिहिलेलं पण आहे वरती की आदिवासी भवन माननीय आमदार सौ मंदाताई म्हात्रे, मंदाताई विजय म्हात्रे यांच्या आमदार निधीमधून हे उभारण्यात आलेलं आहे. तुम्ही याची दुरावस्था पाहू शकतात की कशा प्रकारे एका वर्षामध्ये या आदिवासी भवनाची किती दुर्दशा झालेली आहे. एकीकडे आपण बघ बोलतो की आदिवासी समाज, कातकरी समाज जे मूल निवासी आहेत भारतातले, आपल्या हिंदुस्थानाचे, हे मूल निवासी समाज आहे. या मूल निवासी नागरिकांना, या जनतेला, यांच्या कुटुंबियांना, यांच्या सदस्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकार पाहिजे तसे पाहिजे ते कामं करत आहेत, कर्तव्य करत आहेत. सर्वांना माहिती आहे की आपल्या राष्ट्रपती, माननीय राष्ट्रपती सुद्धा या समाजामधून येतात. मात्र स्थानिक आमदारांनी बांधलेल्या या त्यांच्या निधीमधून बांधलेल्या ह्या आदिवासी भवनाची दुरावस्था तुम्ही पाहू शकतात. म्हणजे एवढी दयनीय अवस्था आहे. आणि आता जर आम्ही जे बातमी करत आहोत, आम्ही आरोप करत आहोत की ह्याची दुर्दशा आहे, तर संबंधित जे आमदार आहेत, ज्या आमदार मॅडम आहेत, त्या नक्की आमच्यावर आरोप करतील. तर हे तर महानगरपालिकेचं काम आहे किंवा प्रशासनाचं काम आहे, ह्याच्या ह्याच्या दुरावस्था नाही व्हायला पाहिजे, ह्याच्या देखभाल दुरुस्तीचं. तुमच्या निधीमधून बांधलेलं आहे, तुम्ही एवढा मोठा बोर्ड लावला, तुमचा बोर्डही गायब झालेला आहे, मी इथं पाहू शकता तुम्ही. आणि जेव्हा आमदारांचं नाव लागतं तेव्हा आमदारांची जबाबदारी बनत नाही का की आदि आदिवासी भवनाची काय दुरावस्था झालेली आहे, दुर्दशा झालेली आहे, याच्या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष देण्यासाठी यांच्याकडे वेळ का नाहीये? का हे दाखव हे दाखवलं जातंय की आदिवासी भवन जे आहे ते आदिवासी कातकरी समाजासाठी आहे आणि हा आदिवासी कातकरी समाज हा निकृष्ट दर्जाचा आहे, त्याच्यामुळे आदिवासी भवनाची किती दुरवस्था झाली, दुर्दशा झाली तरी सुद्धा स्थानिक आमदार याच्याकडे दुर्लक्षच करतील, लक्ष देणार नाही. कारण की मी ह्याच्यासाठी सांगतोय की हेच आमदार होते ज्यांनी तत्कालीन आयुक्त राजेश नार्वेकर आणि त्यांच्या स्वतःच्या हस्ते या आदिवासी भवनाचं उद्घाटन केलं.
तेव्हाही मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी मोठा कार्यक्रम झाला होता. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी याचं उद्घाटन केलं आणि एक वर्षापासून मला तरी वाटत नाही की त्या स्वतः इथं कधी आल्या असतील. आणि त्याच्यामुळे किंवा या या आदिवासी भवनाची जे काय दुर्दशा झालेली आहे त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं असेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की हे आमदार निधीमधून बांधलेलं आहे. आमदार निधी मान्य आहे की तुमच्या घरातला नाहीये, हा जनतेचाच पैसा असतो, परंतु संबंधित राज्य शासनाचा विभाग आहे, नवी मुंबई महानगरपालिका आहे, यांच्या एकंदरीत निधीमधून आणि तुमचा आमदार निधी अशा एकंदरीत निधीमधून हा हे आदिवासी भवन उभारण्यात आलं होतं. आणि त्याची दुर्दशा आत्ता लॉक आहे, पण आपल्याला मी सांगतो आतमध्ये सुद्धा अक्षरशः खराब झालेला आहे, पूर्ण वॉटर लिकेज असतं आणि याच्याकडे दुर्लक्ष आहे. कोणत्याही प्रकारच्या इथे सामाजिक उपक्रम राबवले जात नाही आदिवासी बांधवांसाठी, कातकरी समाजाच्या बांधवांसाठी, त्या उत्कर्षासाठी. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमदार मॅडम, जर तुम्ही हायट्रिक आमदार असाल आणि तुमच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या ह्या गोष्टीतून आमदार निधीमधून निधीतून जेव्हा हे जे उभं उभं करण्यात आलेलं आहे तर याच्याकडे याच्या दुरवस्थेकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका आणि संबंधित यंत्रणेला हे आदिवासी भवन उत्तम करण्यासाठी आदेशित करा. धन्यवाद.